दापोली तालुक्यातील मुर्डी समुद्र किनाऱ्यावर एक दुर्मिळ समुद्री पाहुणा मुखवटा असलेला मास्क्ड बॉबी हा सापडल्याची नोंद झाली असून यशस्वी रेस्क्यू करून त्याला निसर्गाच्या सानिध्यात परत सोडण्यात आलं. शनिवार अठ्ठावीस जून रोजी दुपारी मुर्डी येथील शेतकरी वैभव झगडे यांना त्यांच्या शेतामध्ये एक मोठा बदकासारखा अज्ञात पक्षी थकलेला आणि अडचणीत असलेला आढळून आला. त्यांनी तात्काळ दापोली वनविभागाला याची माहिती दिली. ही माहिती मिळताच वनविभाग आणि वाईल्ड ॲनिमल रेस्क्युअर या संस्थेचे जवळच असलेले प्रशिक्षित वन्यजीव रक्षक मनीत बाईत आणि प्रतीक बाईत हे दोघंही काही वेळाने घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी पक्षाची शारीरिक अवस्था तपासली असता तो फारच थकलेला, पंख ओले आणि हालचाली अत्यंत मर्यादित अशा अवस्थेत आढळून आला. विशेष म्हणजे हा पक्षी सर्वसामान्य पक्ष्यांपेक्षा वेगळ्या रचनेचा असून दापोलीमध्ये नियमित आढळणाऱ्या पक्ष्यांपेक्षा वेगळा होता. हा पक्षी नियमित स्थलांतरित पक्षी नसून क्वचितच काही कारणास्तव पश्चिम किनारपट्टीवर दिसतो. पक्षाला काळजीपूर्वक रेस्क्यू करून सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलं. तिथे त्याला पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांमार्फत प्राथमिक तपासणी करून विश्रांती देण्यात आली. संपूर्ण प्रक्रियेमध्ये वाईल्ड ॲनिमल रेस्क्युअर संस्थेचे मनीत आणि प्रतीक यांनी अत्यंत दक्षता आणि तांत्रिक कौशल्यानं काम केलं. यानंतर संध्याकाळी सुमारे चार वाजता वाईल्ड ॲनिमल रेस्क्युअर आणि दापोली वन विभाग यांच्या संयुक्त प्रयत्नातून या दुर्मिळ पक्षाला आंजर्ले येथील समुद्र किनाऱ्यावर सुरक्षितरित्या सोडण्यात आलं. पक्षानं पुन्हा पंख पसरवून समुद्राच्या दिशेनं उड्डाण केल्यावर उपस्थित सर्वांच्या चेहऱ्यावर समाधानाची एक रेषा उमटली. हा एक परदेशी समुद्री पक्षी आहे जो सामान्यतः हिंद महासागर, प्रशांत महासागर आणि अटलांटिक महासागरातील दुर्गम बेटांवर आढळतो. भारतात तो मायग्रंट म्हणून कधी कधी दिसतो. विशेषतः वादळानंतर थकवा किंवा अन्न शोधामुळे चुकून किनाऱ्यावर पोहोचतो. भारताच्या पश्चिम किनारपट्टीवर किंवा अंदमान निकोबार भागात याच्या अतिदुर्मिळ नोंदी आहेत. असा कोणताही वन्यजीव आढळल्यास वाईल्ड ॲनिमल रेस्क्युअर किंवा दापोली वन विभाग यांच्याशी संपर्क साधा. प्रहार डिजिटलसाठी रुपेश वाईकर, दापोली.